शेतकऱ्यांसाठी दिलासादायक बातमी. amravati जिल्ह्यातील नुकसानग्रस्त शेतकऱ्यांना कर्जमाफीसाठी तब्बल 108 कोटी रुपयाचा निधी प्राप्त झालाय. जिल्ह्यातील 95 मंडळामधील सुमारे 1,60,000 शेतकऱ्यांसाठी हा निधी मंजूर झाला असून पंचनाम्याचे काम युद्ध पातळीवर सुरू आहे.
शेतकऱ्यांना शेतकरी कर्जमाफी व्हावी, मोठ्या प्रमाणात अतिवृष्टीचा नुकसान झालेला आहे. या संदर्भामध्ये सुद्धा आपण पालकमंत्री यांना पाठपुरावा केलेला आहे. या अनुषंगाने आतापर्यंत आता कर्जमाफी केव्हा होणार हा प्रश्न शेतकऱ्यांना पडला. विविध आंदोलन होत आहे शासनाच्या सरकारच्या विरोधात.
पालकमंत्री आणखी आपले मुख्यमंत्री devendrfadniws यांनी महाराष्ट्रभर दौरे केलेले आहेत आणि असं लक्षात आलेलं आहे की यावर्षी खरंच ओला दुष्काळ आपण ज्याला म्हणतो तो झालेला आहे. त्याच्याच अनुषंगाने amravatiला 108 कोटी रुपये ऑलरेडी आलेले आहेत. जसे आता 1,60,000 लोक शेतकरी जे आहेत त्यांचे बहुतेक ओल्या दुष्काळामध्ये ते ग्रासलेले आहेत. त्याच्यापैकी पोर्टलवर 1,10,000ची नोंद झालेली आहे. आता उर्वरित जे आहे त्यांचे पंचनामे करणे आवश्यक आहे. आम्ही आमची जी टीम आहे आम्ही पण त्याच्यामध्ये सहभाग होऊन कलेक्टरला त्याची आम्ही त्यांची मदत करू. आणखी पंचनामे प्रत्येक शेतकऱ्याचे करण्यात यावे, आणखी ते जाऊन शेतीत जाऊन ते आम्ही ते करणार आहोत. शेतकरी यावर्षी अतिशय अतिशय वाईट परिस्थितीमध्ये आलेला आहे. सोयाबीन गेलेलं आहे, आता पराठ्या पण पिवळ्या पडल्या आहेत, पराठे जाण्याच्या मार्गावर आहेत, तुरी गेलेल्या आहेत. म्हणजे हे वर्ष असं तर वर्ष मी स्वतः कधी पाहिलं नाही. एक दाणा पण अजून घरात आलेला नाही आहे आणि इतका मोठा खर्च शेतकरी करून चुकलेला आहे. खरंच म्हणजे मला मुख्यमंत्र्यांचे ही जी स्टेप आहे की ज्यांनी कर्ज लोकांना आता जे पैसे वाटप होणार आहे ते इतकं चांगलं त्यांनी केलेलं आहे. आवश्यकतेनुसार जिथे फार जास्त आवश्यकता होती तिथेच मुख्यमंत्र्यांनी बरोबर हस्तक्षेप करून शेतकऱ्यांना एक चांगली गुड न्यूज दिलेली आहे. आभारी आहे मी मुख्यमंत्र्यांचा, आमच्या पालकमंत्र्यांचा की तातडीचे निर्णय इतके ते घेतात. आणखी झालेली घटना जी आहे ताबडतोब शेतकऱ्याच्या अकाउंटमध्ये पैसे जातील. तसेच नवमीच्या शुभेच्छा देतो. आणखी पुढे सगळ्यांना नवमीच्या शुभेच्छा देतो मी भक्तांना. आणखी आईचरणी ही प्रार्थना करतो की दिवाळीच्या तोंडावर आमचा जो शेतकरी आहे तो नाराज झाला आहे, त्या शेतकऱ्यांच्या घरी दिवाळी चांगली साजरी हो, त्याच्याचकरता आमच्या मुख्यमंत्र्यांनी, आमच्या पालकमंत्र्यांनी ते तातडीचे निर्णय घेतलेले आहे. त्यांच्यामुळे त्या गरीब शेतकऱ्याची दिवाळी जी आहे ती साजरी हो. तसेच मी तुम्हाला दसऱ्याच्या पण शुभेच्छा देतो सगळ्या प्रेक्षकांना. आणखी सगळ्यांना दिवाळीमध्ये चांगली दिवाळी लाभो, आणखी तुमची जी मनोकामना आहे ती सगळी पूर्ण हो, अशीच मी आईचरणी प्रार्थना करतो.
amravati जिल्ह्यातील शेतकऱ्यांना कर्जमाफीसाठी शासनाकडून 108 कोटी रुपयाचा निधी उपलब्ध झाला आहे. आता पोर्टलवरील नोंदणी व पंचनामे पूर्ण होताच हा निधी थेट शेतकऱ्याच्या खात्यात जमा होणार आहे. शेतकऱ्यांना मदतीसाठी शासन कितपत प्रभावीपणे पुढे येतं हे पाहणं महत्त्वाचं ठरेल.